नमस्कार प्रेक्षकांनो, Gharo Ghari Matichya Chuli ह्या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, जी पार्वती म्हणून ॲक्टिंग करणारी असते तिला ह्या ऐश्वर्या आणि सारंग यांच्यावरती संशय येतो. त्यानंतर ती म्हणते, इथे शूटिंग वगैरे काही नाही आहे, इथे नेमकं काय चाललं आहे हे मला सविस्तर तुम्ही सांगायचं बरं का. आता यानंतर ऐश्वर्याला काय बोलायचं हे कळत नाही आणि तिला वाटतं आता आपलं पितळ उघडं पडतं की काय. यानंतर ती म्हणते, इथे शूटिंग वगैरे काही नाही, इथे जे काही चालू आहे ना ते तुम्ही मला खऱ्या आयुष्यात करायला लावताय. आता मला इतकं सविस्तर सांगायचं, इथे जो काही घडलेला प्रकार घडतोय ना तो मला व्यवस्थित आणि नीट सांगायचा, नाहीतर तुमचं काही खरं नाही. अशा भाषेमध्ये ती ऐश्वर्या सारंग यांना धमकी देते. तर इथे आजीसुद्धा तिच्याकडे आश्चर्याने पाहायला लागते आणि तिलासुद्धा वाटतं आता पितळ आपलं उघडं पडणार. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की जानकी नानासाहेबांच्या रूममध्ये गेलेली असते आणि ती त्यांना म्हणते, नाना उद्या आपल्या ऋषिकेशच्या आई पार्वती आईचं श्राद्ध आहे आणि आजच ह्या बांगड्या आपल्याला आपल्या वरंड्यात सापडाव्यात, हा काय योग आहे. तर यानंतर नाना जानकीला म्हणतात, हा निव्वळ योगायोग असेल जानकी, तू यावरती टेन्शन घेऊ नको. त्यानंतर जानकी नानांना म्हणते, हा निव्वळ योगायोग नाही आहे नाना, ह्या बांगड्या आपल्या वरंड्यात सापडणं हा निव्वळ योगायोग नसू शकतो, हा काहीतरी संकेत आहे जो आपल्या घरावरती आणखीन एक नवीन संकट आणणार आहे, ह्याची चाहूल मला लागते आणि मला भीतीसुद्धा वाटते की आता कोणतं नवीन संकट येणार आहे. यावरती नाना तिची समजूत काढतात आणि तू टेन्शन घेऊ नको असं सांगत असतात. तर इकडे पूजेसाठी गेलेले असतात आणि त्यानंतर पाण्यामध्ये कोणीतरी उडी मारलेली आहे. तर ती उडी मारलेली पाहून ऋषिकेश इथे पूजा करत असताना उठतो आणि तो सुद्धा डायरेक्ट पाण्यामध्ये उडी मारतो त्या व्यक्तीला वाचवण्यासाठी. तर ऋषिकेश पाण्यामध्ये उडी मारल्यानंतर जानकीसुद्धा त्याला हाक मारते आणि ऋषिकेश तुम्ही पाण्यात उडी का मारली तशी हाक मारायला लागते. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की ऋषिकेश त्या व्यक्तीला बाहेर घेऊन येताना आपल्याला दिसणार आहे आणि त्यानंतर तो मंदिराच्या वरांड्यात त्या बाईला आणून ठेवतो. तिथे आल्यानंतर नाना त्या बाईला विचारतात, बाई कोण आहात तुम्ही? यावरती लगेच ती म्हणते, मी पार्वती, मी तुमची बायको नाना. असं म्हणाल्यानंतर हे ऐकल्यानंतर सगळ्यांनाच मात्र धक्का बसलेला आहे आणि जानकीचा संशय खरा ठरतो. तर इथे ऋषिकेशला मात्र आई त्याची सापडली याचा आनंद भेटतो आणि सुमित्राच्या हातातला पाण्याचा तांब्या हा तिच्या हातातून निसटतो आणि तो खाली पडतो, कारण सुमित्राला खूप मोठा इथे धक्का बसलेला आहे. तर सुमित्रा हा धक्का पचवू शकेल का? काय वाटतं कमेंटमध्ये सांगा.